हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Rough. रफचा मराठीत अर्थ उंच सखल, खरबरीत, क्षुब्ध, खवळलेला, कर्कश, कर्णकटू, आडदांड, रासवट, धसचोट, घिसाडा, धसमुसळा, कच्चा, आडमुठा, उर्मट, साधारण, जवळजवळ, सुमारे, कठोर, उग्र, कडक, धसमुसळेपणाने किंवा असंस्कृतपणे होत आहे. रफला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sea was rough on the full moon. दुसरा वाक्य आहे, Can you give me the rough estimate of the project? तिसरा वाक्य आहे, The rough road made the car vibrate. चौथा वाक्य आहे, Her hands were rough with hard work.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.